UPSC परीक्षा हा देशातल्या युवांसाठी एक असा महत्त्वाचा मार्ग, जी परीक्षा देऊन सरकारी अधिकारी म्हणून तुमची जागा पक्की होते. पण आता UPSCची परीक्षा न देताही अधिकारी होण्याची सुवर्ण संधी केंद्र सरकारनं आणली आहे. यासाठी केवळ मुलाखतीच्या आधारे उमेदवारांची निवड केली जाणार आहे. या प्रक्रियेला lateral entry म्हटलं जातं. मात्र ही प्रक्रिया घटनाबाह्य असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय, तर सरकारमधल्या काहींनी या विरोधाला पाठिंबा दिलाय. राहुल गांधी यांनी लेटरल एन्ट्रीद्वारे होणाऱ्या भरतीला विरोध केलाय, तर केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांनीही ही प्रक्रिया चुकीची आहे असं म्हटलंय. पण मुळात ही प्रक्रिया आहे तरी काय, ज्यावरून केंद्र सरकारवर टीका होतीये? lateral entry म्हणजे काय, त्याचे फायदे तोटे काय आहेत, हे सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat.com. केंद्रीय लोकसेवा आयोगानं 17 ऑगस्ट रोजी एक जाहिरात जारी केली. यात केंद्र सरकारच्या 24 मंत्रालयांमध्ये UPSCनं लेटरल एन्ट्रीद्वारे सहसचिव, उपसचिव आणि संचालकांच्या 45 पदांची भरती करणार असल्याचा उल्लेख आहे. या पदांवर भरतीसाठी प्रतिभावान आणि प्रेरित भारतीय नागरिकांकडून अर्ज मागवले होते. खरं तर सरकारी नोकरीत अधिकारी होण्यासाठी UPSC म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा द्यावी लागते. ही परीक्षा देशातली सर्वात कठीण परीक्षा मानली जाते. ही परीक्षा प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू अशा 3 टप्प्यात घेतली जाते. शेवटी मुख्य परीक्षा आणि मुलाखत यात मिळालेल्या गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी तयार केली जाते आणि त्या आधारे विविध मंत्रालयं आणि सरकारी खात्यांमध्ये IAS, IFS आणि IPS या पदांसाठी उमेदवारांची निवड केली जाते. पण आता ही निवड थेट होऊ शकते किंवा अधिकारी होण्याची संधी परीक्षा न देताही मिळू शकते. त्याचं कारण lateral entry. केंद्र सरकारनं ही संधी देऊ केली आहे, ज्याला मोठा विरोधही होताना दिसतोय. हे सगळं समजून घेऊया. सुरुवातीला lateral entry म्हणजे काय हे पाहणं गरजेचं आहे. UPSC म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगात lateral entry 2018मध्ये सुरू झाली. lateral entry म्हणजे डायरेक्ट अपॉइंटमेंट, म्हणजे थेट नियुक्ती. 2017मध्ये केंद्र सरकारनं नोकरशाहीमध्ये नागरी सेवा परीक्षेद्वारे नियुक्ती करण्याव्यतिरिक्त लेटरल एन्ट्रीद्वारे वरिष्ठ पदांवर अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा विचार केला पाहिजे असं म्हटलं होतं. खाजगी क्षेत्रातील उच्च पदांवर असलेल्या अनुभवी अधिकाऱ्यांची विविध सरकारी विभागांमध्ये सहसचिव, संचालक आणि उपसचिव या पदांवर नियुक्ती करण्यात यावी, जेणेकरून नोकरशाहीला अधिक गती मिळेल असं सरकारनं म्हटलं होतं. 2018मध्ये नोकरशाहीमध्ये lateral entry सुरू झाली आणि त्या अंतर्गत पहिल्यांदाच खाजगी क्षेत्रातील उच्च अधिकाऱ्यांची विविध सरकारी विभागांमध्ये सहसचिव पदाच्या 9 जागांसाठी केवळ मुलाखतीद्वारे निवड करण्यात आली. तर यावेळी UPSCनं लेटरल एन्ट्रीद्वारे भरतीसाठी जो अर्ज जारी केलाय त्यात काय म्हटलंय तेही पाहूया.
या अर्जानुसार 10 सहसचिव आणि 35 संचालक उपसचिव पदांसाठी ही भरती केली जाणार आहे. अर्थ मंत्रालयात 2, गृह मंत्रालय आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयात प्रत्येकी एका पदासाठी संयुक्त सचिवांची भरती केली जाईल. याशिवाय कृषी मंत्रालयात 8, शिक्षण मंत्रालयात 2 आणि परराष्ट्र मंत्रालय आणि नागरी विमान वाहतूक मंत्रालयात संचालक उपसचिव या प्रत्येकी एका पदासाठी भरती होणार आहे. या भरती 3 वर्षांच्या करारावर केल्या जातील आणि कार्यप्रदर्शन म्हणजे परफॉर्मन्स आणि आवश्यकतेनुसार हा करार 5 वर्षांपर्यंत वाढवला जाऊ शकतो. आता पाहूया या लेटरल एन्ट्रीसाठी वयाची आणि अनुभवाची काय अट आहे. संयुक्त सचिव पदावरील पदांच्या भरतीसाठी UPSCनं किमान 15 वर्षांचा अनुभव मागितलेला आहे, तर संचालक स्तरावरील पदांसाठी 10 वर्षांचा अनुभव गरजेचा आहे. तसंच उपसचिव स्तरावरील पदांसाठी 7 वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. सहसचिव स्तरावरील पदांसाठी अर्ज करण्यासाठी उमेदवाराची वयोमर्यादा 40 ते 55 वर्षांदरम्यान असावी अशी अट आहे. तर संचालक स्तरावरील पदासाठी वयोमर्यादा ही 35 ते 45 वर्ष आणि उपसचिव स्तरावरील पदासाठी वयोमर्यादा 32 ते 40 वर्ष असावी अशी अट आहे. या पदांच्या भरतीसाठी कोण अर्ज करू शकतात तेही पाहूया. सध्या कोणत्याही राज्य सरकार, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, स्वायत्त संस्था, वैधानिक संस्था, विद्यापीठ, संशोधन संस्था, खाजगी क्षेत्रातील कंपन्या, सल्लागार संस्था आणि आंतरराष्ट्रीय किंवा बहुराष्ट्रीय संस्थांमध्ये काम करणारे अधिकारी या पदासाठी अर्ज करू शकतात. पण महत्त्वाची बाब म्हणजे या पदांसाठी कोणताही केंद्र सरकारी कर्मचारी अर्ज करू शकत नाही. लेटरल एन्ट्रीच्या या प्रक्रियेला विरोध करत विरोधकांनी केंद्र सरकार आणि भाजपवर हल्लाबोल केलाय. भाजपचे रामराज्याचे विकृत रूप संविधान नष्ट करण्याचा आणि बहुजनांचं आरक्षण हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतंय असा आरोप काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलाय. lateral entry म्हणजे दलित, OBC आणि आदिवासींवर हल्ला आहे असंही राहुल गांधींनी म्हटलंय. lateral entry म्हणजे IASचं खाजगीकरण म्हणजे आरक्षण संपवण्याची मोदींची गॅरंटी आहे अशी टीका राहुल गांधींनी केली. तर लेटरल भरतीद्वारे भाजपा आपल्या विचारसरणीच्या लोकांना UPSCच्या उच्च सरकारी पदांवर मागच्या दाराने नियुक्त करण्याचा कट रचत असल्याचा आरोप उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी केलाय. ही भरती म्हणजे संविधानाचं उल्लंघन असल्याचंही यादव यांनी म्हटलंय. तर केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांनी राहुल गांधी यांना याबाबत पाठिंबा दिलाय. लोकजनशक्ती पार्टी अशा नियुक्तींच्या बाजूने नाहीये. जिथं सरकारी नियुक्त्या केल्या जातात तिथं आरक्षणाच्या तरतुदींचं पालन केलं पाहिजे. ही बाब ज्या प्रकारे समोर आली आहे ती चिंतेची बाब आहे, कारण त्यांचा पक्ष सरकारचा भाग आहे आणि त्यांच्याकडे हे मुद्दे समोर आणण्याचं व्यासपीठ आहे. हे प्रकरण पूर्णपणे चुकीचं असून मी हे सरकारकडे मांडणार असल्याचंही पासवान यांनी म्हटलंय.
थोडक्यात, लोकजनशक्ती पार्टी सत्तेत सहभागी असूनही या भरती प्रक्रियेला विरोध करणार आहे. लेटरल एन्ट्रीद्वारे भरती झाल्यानं जे तरुण तरुणी वर्षानुवर्ष अभ्यास करून सर्व परीक्षा आणि मुलाखतीच्या अवघड वाटेनं जातात, त्यांच्यावर मात्र lateral entry भरती प्रक्रियेमुळे अन्याय होणार का, हा प्रश्न उपस्थित होतोय. तर खासगी क्षेत्रातील अधिकाऱ्यांना थेट सरकारी अधिकारी होण्याच्या संधीनं महत्त्वाच्या पदांवर होणारी नियुक्ती त्या पदांचा भार सांभाळण्यासाठी किंवा देशाचा कारभार हाकण्यासाठी योग्य असेल का, हाही प्रश्न उपस्थित होतोय. एकंदरीत खाजगी क्षेत्रातील लोकांना थेट सरकारी पदांवर नियुक्त करण्यासाठी असलेली lateral entry प्रक्रिया वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आरक्षण हिसकावण्याच्या विरोधकांच्या आरोपावर सरकार काय उत्तर देणार हे पाहावं लागेल. पण ज्याप्रमाणे काँग्रेस, बसपा आणि समाजवादी पक्ष या विरोधकांनी हा मुद्दा लावून धरलाय, त्यावरून सध्या तरी केंद्र सरकारसाठी ही भरती प्रक्रिया डोकेदुखी ठरण्याची शक्यता अधिक आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.